अति दुर्लभ मनुष्य देह, तयाच्या प्राप्तीचा संभव.
संजय तोलबा मेंढेवार पांढुर्णेकर तर्फे 21 रुपयाची भेट. पाठवलेल्या भेटीवर धन्यवाद.
पेट मारून कसं? माझ्या चिरपिंपरी येथून संभाजीराव जाधव मृदंगाचार्य, अतिशय जिव्हाळ्याचा माझा माणूस. संभा म्हटल्यानंतर माझ्यापासून तो दूर आहे असं मला कधीच वाटत नाही. आणि प्रेम कसं टिकवून ठेवावं हे संभाकडून शिकावं. संभाजीराव जाधव मृदंगाचार्य यांच्याकडून माझ्या भजनातील मृदंगाचार्य कपिल पांचाळ यांच्या वाद्यकामावरती खुश होऊन 21 रुपयाची भेट पाठवलेली आहे. तसेच माझ्या सायाळ येथून दिगंबरराव पाटील डुरे सायाळकर, परमार्थात कसं रंगून जावं आणि आयुष्यभर धन परमार्थातच कमवावं ही त्यांच्या घरात शिकवण आहे. माझ्यावर, माझ्या भजनमंडळावर त्यांचं सुद्धा विशेष प्रेम आहे. त्यांच्याकडून भजनमंडळातील पेटी मास्तर आहेत, त्यांच्याकडून माझ्या भजनमंडळातील पेटी मास्तर अर्जुन गायकवाड पांगरेकर यांच्या वाद्यकामावरती खुश होऊन 21 रुपयाची भेट पाठवलेली आहे. पाठवलेल्या भेटीवर धन्यवाद. शेवटचा पारा आहे असं मला सांगण्यात आले. आगाऊ बोलावं म्हणालो, कसं करावं?
हा.
नाही नाही नाही, बोलतोच बाबा, काही म्हणलं तरी.
हा, हा.
तुम्ही सांगायची काही गरज नाही. आगाव बोलायचा काळ संपलाय आमचा. बरं काय, आम्ही उभं कुठे होते चिमणीतल्या खोप्यात, हे चिमणी भिवून मामाला सगळं घेतला होता. हा. त्याच्यामुळं आम्ही त्या वाईट काळात आगाव बोलल्या नाही, आता बोलायचा प्रश्न नाही.
तरी मामा सांगायला ध्यानात धर थोडं.
आता ध्यानात धरतो. आता तुम्ही बोला मला तर बोलतो आगाव नक्की की. आता मामा ते मला सोडा, बरं काय?
खरं सांगा बरं.
तर मी आता आगाव बोलणार होतो. हा, म्हातार होय, म्हातार गुणाचं भाऊ आहे रे. हे नकली 10 रुपयाची नोट देऊन पेपर घेते मुरमुरे बांधायला. 10 रुपयाची नकली नोट होय, पण पेपर आला की मुरमुरे होतात, पोहे होतात. तर काय माणसाचा जन्म मिळणं किती धन्य आहे हे सांगतोय तुम्हाला. एक माणूस माळेगावला निघाला.
जत्राला.
जाता जाता, हा? मला कोणी बोललं का? आता म्हाताऱ्यानं शांत बसा. आम्हाला हे बोल. जाता जाता रस्त्याने पाऊल वाट होती. जाता जाता एक घोडं रस्त्यावर त्या धुऱ्यावर चरू लागलं होतं. इकडे तिकडे बघलं, घोड्याला कोण मालक नाही गड्या, काही नाही गड्या. बराच वेळ बघलं, घोडं का असं एकटं भटकाले, म्हणून घोड्याला धरलं, ते माणूस माळेगावला गेला.
हा.
आता माळेगावला एवढी जत्रा होती, त्याला चलताच येईना. मग तिथे घोड्याचाही बाजार, माळेगावला उंदरापासून घोड्यापासून सगळेच विकतात. काय विकणार ते विचार. आता इथं खंडोबाचे भक्त ते माहिती आहे माळेगावमध्ये काय काय विकते. मग माळेगावला ते घोडं घेऊन त्याला वाटलं, बाबा आधी घोडं इकाव, नंतर मोकळं होते. बरं, घोडं इकाव, पण घोड्याची किंमतच याला माहित नाही. घोड्याच्या बाजारात गेलं, तिथं काही एक जण आला व्यक्ती, घोडं किती रुपयाला दिलं, द्यायचंय म्हणला, घोड्याची काय किंमत आहे? त्याला घोड्याची किंमतच माहित नाही.
अरे, अरे, अरे.
घोडं मिळालंय पण किंमत माहित नाही हो. याने विचार केला, त्याने म्हणलं, घोड्यालाच विचारा की मला काय किंमत आहे. यानं म्हणलं, पुढच्याला विचारलं गिरायकाला, घोड्याची किंमत काय? त्यानं म्हणलं, घोड्यालाच विचारा. त्या गिरायकाला वाटलं, लावलेला असं माहित नसल, उद्या याच्या घरचे घरी मला भांडायला येतील, याची उतरू द्यावं, नंतर यावं, म्हणून ते निघून गेलं. पण हे प्रकार दुसऱ्या एका ठग गिरायकानं बघलाय. त्याला म्हणलं, हे घोडं याचं नाव नाही म्हणला. याला घोड्याची किंमत आलं जाऊ, घोड्याची किंमत काय आहे हो म्हणलं. घोड्याला विचारा की म्हणलं. बरं, म्हणलं, घोड्याला विचारतो, मग घोड्याच्या जरा मी जरा सवारी करून येतो मला पाठच्या बसून. हा, त्याची चाल कशी आहे बघलं तर मग काही हरकत नाही, विचारून ये म्हणला, चाल बघून ये. ते घोड्यावर बसलं, टाप मारून गेलं.
अरे, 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 अरे.
मग ते पहिलं गिरायक आले, हा, किती रुपयाला घोडं विकले म्हणला. काय नाही म्हणला, जेवढ्याला आलं तेवढ्याला गेलं. अरे काय सांगायचं आहे, माणसाचा जन्म मिळणं किती महत्वाचं आहे, पण मिळालेलं आम्हाला का मिळालंय हे धन्य का? माणसाचा जन्म ही रात्रपासून सांगत आहे, आम्हाला हा जन्म मिळून त्याचं महत्व कळायला तयार नाही. अरे राजाने एका लोहाराला चंदनाची बाग दिली. आणि म्हणलं, बाबा, किती दिवस कोळशात बसतो? चंदनाची बाग दिली त्याला. त्याला वाटलं, चंदन हे वाढवेल, विकल आणि फायदा करून घेईल. पण त्या लोहाराने चंदना झाडं कापले आणि कोळसे करायला सुरुवात केली. हे कोळसे करायला लोखंड तापवलं आणि त्याच्या घरी कुऱ्हाड होती, लाकडं तोडायची.
त्या कुऱ्हाडीला चंदनाच्या लाकडाचा दांडा होता. 2 वर्षाला राजा आला, म्हणला, मी चंदनाची बाग देतो, किती मोठा झाला की लोहार, किती श्रीमंत झाला की. राजा जाणीवपूर्वक चौकशी करायला आला. लोहार आहे तिथंच आहे, काही सुधारणा नाही. लोहाराच्या घरी राजा गेला, काय झालं म्हणला, चंदनाची बाग देतो. आणि मला चंदनाच्या बागेला काय करावं, काही लाकडं आणता नाही शिल्लक, एकच लाकूड आहे मला, ते कुऱ्हाडीला लावलं, दांडा काढून चल मला बाजारात. मग कुऱ्हाडीचा दांडा.